अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. साटेली भेडशी थोरले भरड येथील त्या वादग्रस्त मदरसा इमारत बुलडोजर चढवून जमीनदोस्त. घटनास्थळी मोठी गर्दी, पहाटेपासून कार्यवाही सुरू. बुलडोजर, दोन जेसीबी मशीन लावून कारवाई, घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त. साटेली भेडशी थोरले भरड येथे स्थायिक झालेल्या बाहेरील मुस्लिम कुटुंबियाने घराच्या नावाखाली मदरसा मशीद बांधून या ठिकाणी काही विचित्र प्रकार चालवतात असा आक्षेप हिंदू संघटना यांनी केला होता. काश्मीरमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ला पार्श्वभूमीवर हिंदू संघटना आक्रमक झाले होते. त्यामुळे गेल्या आठवड्यात पोलीस बंदोबस्तमध्ये रात्रीच्या वेळी तपासणी केली असता मदरसा मशीदमध्ये तलवारी आढळून आल्याने खळबळ उडाली होती. हिंदू संघटना आक्रमक झाली होती. या मदरसा मशीद इमारत बेकायदेशीर आहे हे स्पष्ट झालं होतं. यानंतर ही मदरसा मशीद इमारत जमीनदोस्त करावी अशी मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर सोमवारी सकाळी कडक ब पोलीस बंदोबस्त तैनात करून मोठा बुलडोजर, दोन जेसीबी मशीन यांच्या सहाय्याने इमारत जमीनदोस्त केली. यावेळी मोठ्या प्रमाणात घटनास्थळी हिंदू संघटना कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ यांनी मोठी गर्दी केली होती. दोडामार्ग पोलीस निरीक्षक व इतर पोलीस अधिकारी यांच्या समक्ष ही कारवाई केली. साटेली भेडशी थोरले भरड येथं काही वर्षापूर्वी घरासाठी परवानगी घेऊन तेथं मदरसा मशीद निर्माण करून नमाज पठण केलं जातं. अनेक ठिकाणाहून मुस्लिम लोक येथे येतात, रात्री उशिरापर्यंत थांबतात, आलिशान गाड्या लावतात. बिहार येथील मुस्लिम धर्मगुरू आणून ठेवला आहे. या ठिकाणी स्थानिक मूळ मुस्लिम कुणी नाही हे दिसून आलं होतं. त्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील हिंदू संघटना कार्यकर्त्या या ठिकाणी गैरप्रकार चालवतात यावर लक्ष ठेवून होते. जम्मू काश्मीर पहलगाम दहशतवादी हल्ला झाला, सत्तावीस पर्यटक यांना मारलं गेलं. यात पाकिस्तान याचा हात आहे हे दिसून आलं. त्यामुळे हिंदू संघटना कार्यकर्ते आक्रमक झाले. गेल्या सोमवारी संतप्त हिंदू संघटना कार्यकर्ते यांनी पोलीस फौजफाटा घेऊन या मदरसा मशीद ठिकाणी झाडाझडती सुरू केली होती. यावेळी मोठा जमाव गोळा झाला होता. यानंतर दोडामार्ग पोलिसांनी काही स्थानिक ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी पोलिसांना झाडाझडती घ्यायला लावली होती. यावेळी दोन तलवारी आढळून आल्या होत्या. बेकायदेशीर हत्यारे सापडली म्हणून दोघांना अटक झाली होती. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. साटेली भेडशी थोरले भरड मदरसा मशीदमध्ये हत्यारे सापडली म्हणून संतप्त हिंदू संघटना, सामाजिक राजकीय कार्यकर्ते यांनी दोडामार्ग तहसीलदार कार्यालयात मदरसा मशीद इमारत जमीनदोस्त करावी अशी मागणी केली होती. यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांनी अशा प्रकारे हत्यारे सापडतील तर तेथे बुलडोजर चालणार असे सुतोवाच देखील दिला होता. साटेली भेडशी थोरले भरड मदरसा मशीद इमारत जमीनदोस्त करण्याबाबत प्रशासनाकडून आदेश मिळाल्यानंतर दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस फौजफाटा घेऊन सोमवारी सकाळी कारवाई करायला सुरुवात केली. दोन जेसीबी मशीन, एक बुलडोजर पोकलेन घेऊन ही कारवाई करण्यात आली. साटेली भेडशी थोरले भरड मदरसा मस्जिद इमारत जमीनदोस्त केली जात आहे याची माहिती पसरता शेकडो जणांनी घटनास्थळी गर्दी केली होती. हिंदू संघटना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोडामार्ग तिलारी मुख्य रस्त्यावर गर्दी झाली होती. पोलिसांनी नागरिकांना रोखून धरलं होतं. साटेली भेडशी गावातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.